अणदूर येथे भगवान महावीर जयंती निमित्त विविध उपक्रमांनी साजरी. कुंभ मिरवणूक, अभिषेक, महाप्रसाद, व्याख्यान, विधान, समाचार अंक प्रकाशन, देणगीदार व गुणवंतांचा सत्कार संपन्न. उपक्रम पाहून अनेकांनी दिली देणगी. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री 1008 भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 21 एप्रिल रोजी भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाली. या जयंतीनिमित्त अणदूर व परिसरातील सर्व जैन कासार समाज बांधवांच्या उपस्थितीत विविध उपक्रम राबविण्यात आले. त्यामध्ये सकाळी कुंभ मिरवणूक, भगवान महावीरांचा अभिषेक, व्याख्यान, जैन कासार समाचार धाराशिव अंक पुस्तक प्रकाशन सोहळा, त्याचबरोबर अणदूर येथील जैन मंदिरात मासिक वार्षिक धनराशी देणाऱ्या श्रावक श्राविकांचा व गुणवंतांचा सत्कार सोहळा, महाप्रसाद, भक्तामर विधान, तसेच सायंकाळी भगवान महावीरांचा पाळणा, त्याचबरोबर लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम या व अशा विविध उपक्रमांनी अणदूर येथे भगवान महावीर जयंती उत्सव संपन्न झाला. या जयंती उत्सवासाठी सोलापूर येथील जैन कुलगुरू गुरुकुलचे माजी प्राचार्य अशोकराव साळवी, मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुरेशभाऊ कंदले, पुणे येथील प्राध्यापक सुभाष दगडे, महावीर दुरुपकर, धन्यकुमार बिराजदार यांच्यासह व्याख्याते म्हणून सोलापूर येथील सरिताताई शांतीनाथ मुलगे, पंकजाताई पंडित या उपस्थित होत्या. या सर्व उपक्रमामध्ये अणदूर व परिसरातील श्रावक श्राविकांनी सहभागी होऊन हा जयंती सोहळा मोठ्या स्वरूपात संपन्न करण्याचे आवाहन श्री 1008 भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. या जयंती उत्सवानिमित्त सोलापूर येथील सुमन शशिकांत कंदले यांच्याकडून महाप्रसाद देण्यात आला. यावर्षीचे सर्व उपक्रम व धार्मिक विधी पाहून महाप्रसाद दाते सौ सुमन शशिकांत कंदले आणि सौ प्रतिभा महावीर कंदले यांनी प्रत्येकी 10,000 रिटेक. यावर्षीचे सर्व उपक्रम व धार्मिक विधी पाहून महाप्रसाद दाते सौ सुमन शशिकांत कंदले आणि सौ प्रतिभा महावीर कंदले यांनी प्रत्येकी 1 लाख रुपये, तर उपस्थित अनेक श्रावक श्राविकांनीही वैयक्तिक देणगीसह चढावाच्या स्वरूपात देणगी देऊन भगवान महावीरांचा अभिषेक केला. या निमित्ताने आयोजक उपक्रमांचे सूत्रसंचलन ज्येष्ठ श्रावक चंद्रशेखर कंदले यांनी केले. तर जयंती उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व जैन कासार समाजातील युवक बांधवांसह श्रावक श्राविकांनी सहकार्य केले.